पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो शंकरा शंकरा. पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, हे डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो हे शंकरा.
अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शानराजाची घेऊन आता रण निघाले रे. अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे शिवाचं घेतलं. अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शानराजाची घेऊन आता रण निघाले रे.
अरे आले आले अरे मराठी आले रे, राजाची घेऊन जय भवानी.
अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे आमच्या शिवबाचं घेतलं.
अन पेटलं आणि मग पेटलं, आमच्या शिवबाचं घेतलं.
या कार्यक्रमाची सुरुवात कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आदरणीय अमोल येडगे सर यांनी नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून सुरुवात करण्यात आली.
महाराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. हर हर.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तू माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.
त्याचा आम्हाला जिव्हाळा. स्वच्छता हाच आमचा ध्यास, स्वच्छता हाच आमचा ध्यास, करू गड किल्ल्यांचा विकास. स्वच्छता हाच आमचा ध्यास, करू गड किल्ल्यांचा विकास. स्वच्छ पन्हाळा शान असे कोल्हापूरची, स्वच्छ पन्हाळा शान असे कोल्हापूरची, पन्हाळा स्वच्छता कामगिरी अभिमानाची, पन्हाळा स्वच्छता कामगिरी अभिमानाची, अशा अनेक घोषणा स्वच्छतेच्या देऊन विद्यार्थ्यांनी या मोहिमेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला गेला. स्वच्छतेचा कार्यक्रम पार पडल्यानंतर एका ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित करून
चंद्र अलांछिता, चंद्र अलांछिता, कीर्ती मुखमंडिता, प्रजा दुःखहारका. कीर्ती मुखमंडिता, प्रजा दुःखहारका. श्रीधारी भूमिभार वाहका, छत्रध्वजधारी सिंहासन साधका, श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
साग म्हणतात. जंगलातील पहिल्या झाडाला साग म्हणतात. त्यावर चढणाऱ्या प्राण्याला नाग म्हणतात. त्यावर चढणाऱ्या प्राण्याला नाग म्हणतात. आणि ज्याने मुघलांची वाट लावली त्याला जिजाऊंचा वाघ म्हणतात. आणि ज्याने मुघलांची वाट लावली त्याला जिजाऊंचा वाघ म्हणतात. विजयनगरचं साम्राज्य नष्ट झाल्यापासून महाराष्ट्राच्या भूमीवर स्वातंत्र्य सूर्य उगवलाच नव्हता. महाराष्ट्राची भूमी सुमारे तीनशे वर्ष गुलामगिरीच्या अंधारात खितपत पडली होती. तो काळ यवन सत्तेचा होता. देशावर अस्मानी आणि सुलतानी संकटाची तलवार सतत टांगती होती. बहुतेक मराठे सरदार हे मुघल राजाची चाकरी करण्यातच धन्यता मानत होते. प्रजेवर जुलूम जबरदस्ती करत होते. प्रजा अगदी गांजून गेली होती. अशा या अंधकारमय काळामध्ये एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका सुवर्ण युगाचा प्रारंभ झाला. रायरेश्वराच्या शिवाला शपथ ठेवून साक्षी ठेवून त्यांनी शपथ घेतली, हे स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा आहे, याच्या आड कोणी आले नाही, कोणी येणार नाही आणि जर कोणी आले तर ते टिकू शकणार नाही. वडील शहाजीराजे यांच्याकडून शौर्याचा वारसा आणि माता जिजाऊ यांच्याकडून सुसंस्काराचा अलौकिक वसा त्यांना लहानपणापासूनच मिळाला होता. शौर्य, चातुर्य, सदाचारपणा त्यांच्या ठाई ठाई बसत होता. पराक्रमाने ते कधी धुंद झाले नाही, कधी पळून गेले नाही, तर काही वेळेला आलेल्या अपयशामुळे ते खचूनही गेले नाही. अशा या श्रीमंत योगीविषयी मी शेवटी जाता जाता इतकंच म्हणेन, इतिहास तू वळून पाहसी पाठी मागे जरा, इतिहास तू वळून पाहसी पाठी मागे जरा, झुकून मस्तक करसी तयांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की हर हर सह्याद्रीच्या मावळ्यांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.
अफजल खान सारखा शत्रू मारल्यानंतर दहा नोव्हेंबरला घटनेनंतर अकरा नोव्हेंबरला छत्रपती स्वतः बाहेर पडलेत आणि स्वतः एकटे बाहेर पडलेले नाहीत. त्या दिवशी राजगडावरून त्रिशूळ बाहेर पडलंय. आता हे त्रिशूळ काय आहे तर त्या दिवशी दोरोजी नावाचा एक सरदार बाहेर पडलाय, तो कोकणामध्ये शिरलाय. दुसरा त्रिशूळ, दुसरा जो भाग आहे तो म्हणजे नेतोजी पालकर, ते थेट विजापूरला जाऊन भिडले आणि स्वतः छत्रपती बाहेर पडले. ते अगदी आष्टा वाळवा या भागातून मिरजेच्या तटबंदीवर येऊन आपल्या कोल्हापूरमध्ये आले आणि कोल्हापूरमध्ये येऊन पन्हाळ्याच्या पायथ्याला भिडले. आणि हा कालावधी आहे फक्त अठरा दिवसाचा. अठ्ठावीस नोव्हेंबरला छत्रपतींनी पन्हाळगड घेतला. जो गड जिंकण्यासाठी एक हजारहून अधिक मावळ्यांचं बलिदान गेलं होतं तो गड फक्त आणि फक्त भीतीपोटी गड सोडून गेले. कारण ती घटना काय झाली होती की त्याच्या आधी अठरा दिवसापूर्वी छत्रपतींनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला होता. आता अफजल खान एवढा मोठा की ज्या अफजल खानामध्ये बदल एवढी मोठी दहशत होती की जेव्हा तो बाहेर पडला तेव्हा तिथून बाहेर पडताना त्यांना आपल्या त्रेसष्ट बायकांची मुंडकी मारली होती आणि त्रेसष्ट बायकांना मारून आला होता. हे मी शिवाजीला मारून तरी नाही तर मी मरून तरी येईन, इतका ते दरारा होता. आणि अफजल खानाबद्दलचा वध झाल्यानंतर त्याची बातमी त्यावेळच्या लंडनच्या वृत्तपत्रामध्ये छापून आलेली लक्षात घ्या. सहा महिन्यानंतर बातमी आलेली आहे तिची. त्याला जुना पन्हाळा म्हटलं जातं, परंतु ती जागा सुरक्षेच्या दृष्टीने योग्य नसल्यामुळं या गडावरती हे ठाण मांडलं. पण हा गडा हा गड शिवाजी महाराजांनी बांधलेला नाहीये. हा गड खूप जुना आहे, खूप वेगवेगळ्या संस्कृती या गडाने बघितलेल्या आहेत. म्हणून हा गड ज्यावेळेस जिंकला महाराजांनी त्यावेळेला या गडावरती अगदी रात्रीचे पेटते पलिते घेऊन महाराजांनी रात्रीचा गड बघितलाय. ही ऐतिहासिक घटना आहे. ज्या तीन दरवाजामध्ये आपण आत येतो त्या तीन दरवाजामध्ये महाराजांच्या अंगावरती सोन्याची सोन्याची फुलं टाकली होती त्या चौकामध्ये. असंही त्या गडाचं वैशिष्ट्य आहे, लक्षात घ्या. पण आज या गडाचं वैशिष्ट्य इतिहासामध्ये आपल्याला एवढं महत्व काय आहे? कारण का जी घटना घडत होती अठरा दिवसाच्या कालावधीमध्ये गड जिंकला हे जर सत्य असलं, अगदी महाराज येऊन बसतेत न बसतेत तो पण सिद्धी जोहर पाठीमागून आलाय आणि या गडाला वेढा घातला. थोडासा विचार केला पाहिजे आपण. एक माता गडावरती बसलेली आहे, तिचा पुत्र लढाई करत अगदी अफजल खान शत्रू मारल्या दुसऱ्या दिवशी बाहेर पडलाय. अठरा दिवसामध्ये सगळा मुलूक जिंकलाय आणि गडावरती येऊन बसतोय आणि विश्रांती घेतोय तो पण दुसरा शत्रू आला आणि वेढा घालून बसला. आणि तो वेढा एवढा कडक होता की त्या वेढ्यातून अगदी मुंगी सुद्धा बाहेर आत बाहेर करू शकत नव्हती. सिद्धी जोहर फार अगदी हुशार आणि गलंदर माणूस होता. आणि त्याच्यासोबत कोण आहे लढायला तर अफजल खानाचा पुत्र सोबत आहे की त्याला त्याच्या बाचा बदला घ्यायचा आहे, तो सोबत आहे लढायला. म्हणजे सहा महिन्याचा कालावधी आहे सगळा ह्यो.
मला असं स्वतःला सकाळी आल्यापासून हे खूप जाणवत आहे की अरे आपण कसल्या म्हणजे कसल्या भूमीत, किती पवित्र भूमीत आहोत. आणि जे प्रशासन महाराजांनी केलं, ज्यामध्ये कुठल्याच प्रकारचा भेद भेदभाव नव्हता, सगळ्यांना समोर सगळ्यांना सामावून घेऊन, म्हणजे शिवाकाशीत जसं त्यांनी सांगितलं की दोन महिन्याच्या कालावधीत एखादी व्यक्ती महाराजांसाठी जीवाचं बलिदान द्यायला तयार होते, तर त्यामागे त्या व्यक्तीचं जे नेतृत्व आहे, त्याच्यामधली जी तळमळ आहे, स्वराज्य स्थापनेचा जो विचार आहे, त्यामागची त्यांची जी गुंतवणूक आहे ती त्याच्या मागे खरं तर कारण आहे. तर या निमित्ताने आपण सर्वजण विद्यार्थी विद्यार्थिनी आहात, आपण मनाशी ठरवलं असेल की मी प्र समाजामध्ये या पद्धतीने पुढे काम करीन किंवा या पद्धतीने माझं पुढचं आयुष्य असणार आहे, तर माझी आपल्याला एकच विनंती आहे की आपण इथून हे घेऊन जाऊया की माझं जे काही काम असेल ते त्या तितक्याच निष्ठेने, तितक्याच प्रामाणिकपणे मी करेन. आणि मी इथे आलेले आहे, इथे स्वच्छता केलेली आहे, तर या निमित्त आपण ही प्रतिज्ञा करूयात. वन धर्माची शिकवण, चारित्र्याचा महामेरू हा, चारित्र्याचा महामेरू हा, पटतय काय मंडळी, पटतय काय मंडळी, ना मी शिवबाचे गोंधळी, शिवबाचे गोंधळी, ना मी शिवबाचे गोंधळी. उदे ग अंबे उदे, उदे भवानी उदे, उदे ग अंबे उदे, उदे भवानी उदे, उदे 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 उदे. हा ठीक आहे. आता शिवबाचं खऱ्या अर्थाने.
जागृत, अष्टप्रधान दृष्टीत, न्यायांकलार मंडित, शस्त्राशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. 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 महादेव.
हर हर.
महादेव.
हिंदू धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
हर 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 हर
महादेव. महादेव.
धन्यवाद. बसून घ्या सर्वांनी.
माहोल छान झाला.
Patil आहे. त्याचबरोबर इतर जे काही सामाजिक नियम पाळायचे आहेत आपण समाजानं, लग्नातला अवस्था खर्च असू दे, बाकीच्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्याच गोष्टी, कायदे काय असतील, हे सर्व या ठिकाणी आज प्रकाशन होत आहे. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपण या प्रकाशन सोहळ्याचे साक्षीदार व्हावं. एक मिनिट, बॅकला बॅकला आहे, बॅकला. आणखी okay, thank you madam.
छत्रपतीच्या शूर मर्दानो, छत्रपतीच्या शूर मर्दानो, होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान. तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार. दुश्मनांना ठार करुनी केले बहु उपकार, केलेल्या त्या उपकाराची, केलेल्या त्या उपकाराची ठेवा जराशी जाण, ठेवा जराशी जाण. तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन. जय भवानी, जय शिवाजी, जय जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावनी उठले चेले, रिकबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळींचे मेघ सात निमिषात, उसळले धुळींचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
स्वच्छ सुंदर पन्हाळा त्याचा आम्हाला जिव्हाळा, स्वच्छ सुंदर पन्हाळा त्याचा आम्हाला जिव्हाळा. स्वच्छता हाच आमचा ध्यास, स्वच्छता हाच आमचा ध्यास, करू गड किल्ल्यांचा विकास. स्वच्छता हाच आमचा ध्यास, करू गड किल्ल्यांचा विकास. स्वच्छ पन्हाळा शान असे कोल्हापूरची, स्वच्छ पन्हाळा शान असे कोल्हापूरची, पन्हाळा स्वच्छता कामगिरी अभिमानाची, पन्हाळा स्वच्छता कामगिरी अभिमानाची, अशा अनेक घोषणा स्वच्छतेच्या देऊन विद्यार्थ्यांनी या मोहिमेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला गेला.